ते दादा आले, बघू बघू शकतात तुम्ही. दादा नमस्कार, कधी आले?
नमस्कार या. आता झालोय, दहा मिनिटं आले.
ओके, कोण कोण आले सोबत?
सोबत आली, घरातली झाली सगळी, दोन बैल घेऊन आले.
ओके, आज नयन दादा दिसत नाही,
नाही तर येणार आहे नंतर.
येणार का?
फोन केला त्याला, नंतर येतो बोलतो.
ओके, कुठली कुठली बैल आहेत?
हा सोन्या आलाय, घरात घरातला बैल आहे, हा पहिला आहे तिकडचा.
ओके, तर मित्रांनो सर्व आलेले मित्रपरिवार बघा समोर दिसत असेल तुम्हाला, बघा नंदी आलाय, नयन दादाचा नंदी आहे मित्रांनो हा. आणि सोन्या इकडे बघू शकता तुम्ही. असं असेल बघा नंदी आलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा तुम्ही ओळखीतच असेल मित्रांनो, नाव सांगायची गरज नाही. कलर आणि रंगावशी ओळखू शकतात आणि शिंगांशी तुम्ही अंदाज लावू शकता हा नंदी कोणता आहे. आदई गावातून मित्रांनो बघा पिस्तूल आलाय, बघू शकतात तुम्ही. पिस्तूल मित्रांनो कसं राहिलं, शांत एकदम शांत आणि संयम मित्रांनो, याची ओळख आहे काम करायची. मित्रांनो बघा आलेली सर्व बघू शकता तुम्ही बैला. आणि इकडे आपले युट्यूब फॅमिलीमधली पण इकडे आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा इथे थांबले आहेत, बघू शकता तुम्ही. अरे इकडं व्हिडिओ काढतो व्हिडिओ. मित्रांनो बघा आज आपले गावामध्ये मैदान आहे आणि बघू शकता तुम्ही आलेले सर्व युट्यूब फॅमिलीमधले बैल मालक असतील, सर्व मित्र परिवार आहेत, बघू शकता तुम्ही. बघा बघा समोर दिसत असेल तुम्हाला सॅमी दादा सेलके पाहू शकतात आलेले आपले. तर त्यांना आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा. आणि प्रथमतः मैदानाला भेट दिली त्याच्यासाठी खूप मोठं मन दाखवून आमच्या मैदानाला आल्याबद्दल धन्यवाद. सॅमी दादा सेलके त्यांना आपण आता विचारणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज हरिग्रामचं मैदान आहे, तर कुठले कुठले नंदी घेऊन आलेत?
आज तीन आणलेत मी.
तीन का? याचं नाव काय दादा? मित्रांनो समोर दिसत असेल तुम्हाला लक्ष आलाय बघा, मोठे मैदानाचा मोठा वस्ताद. आणि दादा याचं नाव काय आहे? मित्रांनो वजीर देखील आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दादा तो सफेदवाला दिसतो त्याचं नाव काय? मित्रांनो बघा शंभू आलाय.
हा समोर तुम्हाला वजीर दिसत असेल, शंभू आहे. आणि मित्रांनो, मोठे मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळख याची सॅमीदादा शेलके यांचा कालीज व लक्षाला पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो, अनेक मैदान गाजून बसलेला नंदी आज आपल्या अड्ड्यामध्ये आलेला आहे, पाहू शकतात. आणि दादा सोबत आलेला आहे. सर्व नंदींना आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा असतील दादा. मित्रांनो, समोर नंदी पाहू शकतात आपण, आता कव्हर करीत आहेत, पाहू शकतात तुम्ही. आता विचारू आपण मामांना. मामा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. दीपक माधव चौधरी.
दा- दादा, आज आपण दोन नंदी घेऊन आले, त्यांची नावं काय आहेत?
त्याचा एस पी आणि याचा काय रे ओमिया.
मित्रांनो बघा, इथे समोर तुम्हाला नंदी दिसत असेल, याचं नाव आहे ओम्या आणि तिकडे ब्लॅकवाला आहे ना त्याचा एस पी नाव आहे.
यो ओमिया, तो एस पी.
तुम्हाला दाखव,
एस पी शेठ.
हे बघा. हे बघा मित्रांनो, आजच्या दिवसातला आपला पहिली व्हिडिओ शूट करत आहे. समोर दिसत असेल बघा ओम्या आणि एस पी, आणि एक काका आहेत, त्यांचेच बैल आहेत. चला आता पुढे जाऊ आपण.
काय मग कुठला आहे?
मित्रांनो बघा, आता जस्ट एक नंदी उतरलाय, पाहू शकतात तुम्ही. हे बघा, इथे तर तुम्हाला दिसेल बघा, हे दादा आहेत, पाहू शकतात तुम्ही. तर दादांना माहिती थोडी विचारू, नाव वगैरे, गाव बैलाचं. हे बघा दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, प्रथम तर आपल्या चॅनलवर स्वागत आहे आणि तुमचं प्रथम आम्हाला नाव सांगा.
अ, आदर्श राजेश ठाकूर, राहणार मुरबी, खारघर.
आणि दादा, आज तुमच्यासोबत एक नंदी आहे, त्याचं नंदीचं नाव काय आहे?
अ, हा याचं नाव आहे सर्जा.
ओके, तर आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे कालुंद्र्याचा मारतड पैरा आहे.
ओके,
अ, एक बैल घरीच ठेवला आहे, हा एकच आणलाय.
ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी. चला मित्रांनो, आता जस्ट माहिती भेटलेली आहे आपल्याला. आणि इकडे पाहू शकता मित्रांनो, इथे समोर नंदी पाहू शकता तुम्ही आलेला. आता आपण यांना विचारू. इथे बघा मित्र परिवार थांबल्यात दादा लोक. बघा, बैलाचं नाव सांग ना.
शंभू.
मित्रांनो बघा, आपल्या भाईनी माहिती सांगितलेली आहे, बैलाचं नाव शंभू आहे. कुठचा शंभू आहे?
टेंबोडा पण होईल.
टेंबडा पनवेल. कोणत्या नावाने बोलत आहे? कसं काय नियोजन आहे मैदानाचा?
आता बघू. आज आहे. हम्म, चालू आहे नियोजन, जो फिक्स नाही.
नियोजन चालू आहे. ओके, मैदानासाठी खूप सारे शुभेच्छा.
समजा तो पायरा आला तर होईल पायरा.
हे बघा, टेंबोडेचा मित्रांनो बैल आहे, पाहू शकता तुम्ही.
नाव देणार आहे.
आपल्याला आता जस्ट माहिती भेटलेली आहे.
काय जमलं तर ठरू जमू ना.
मित्रांनो बघा, आता पाहू शकता तुम्ही मैदानामध्ये एंट्री झालेली आहे, पाहू शकतात. केवाले गावचे नंदी आलेले आहेत, पाहू शकतात तुम्ही मैदानावरती. आणि समोर तुम्हाला दिसत असेल हितेश ड्रायव्हर, हे बघा. आणि आणखीन एक बैल आहे बघा इथे समोर तुम्हाला दिसत असेल. चला आता नाव गाव विचारू आपण आता काय काय आहेत बैलांचे.
इथे बघा आता दावले, इथे आता जागा वगैरे बघून ठेवली बैलांसाठी, सावली मस्त की आहे बघा. हे बघा मित्रांनो, बघा इथे समोर नंदी, आता नाव विचारू आपण दोन नंदींचं काय नाव आहे आता आपल्याला माहिती भेटेल थोड्याच वेळात. हे बघा मैदानामध्ये आलेले पाहू शकतात कसा सज्ज झालेले आहेत दोन्ही पण. मित्रांनो दोन्ही नंदी आहेत ना आपल्याच शेजारच्या गावातले आहेत, तिकडे पाहू शकतात हितेश भाई इथे दा दादा आहेत, पाहू शकतात तुम्ही. दादा प्रथम तर स्वागत आहे आपल्या चॅनलवर, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नंदीश बर्वे केवाले.
ओके दादा, आज तुम्ही दोन नंदी आणल्यात, त्यांचे नाव काय आहेत?
त्याचा आहे टिंगू, त्याचा आहे बाजी.
मित्रांनो बघा दादांनी माहिती सांगितलेली आहे. हे ब्लॅकवाल्याचं टिंगू नाव आहे आणि याचं नाव काय?
बाजी.
बाजी. दोन नंदी आणल्यात, पाहू शकतात तुम्ही समोर. नंतर आपण थोडक्यात माहिती सांगू आणखीन तुम्हाला. आता पुढे आपण व्हिडिओ शूट करू. चला दादा, खूप सारे शुभेच्छा. मित्रांनो बघा आमचे सुमित शेठ सुद्धा आले, पाहू शकतात तुम्ही. सुमित भाई, आज कसं वाटतं मैदानामध्ये येऊन?
बारा.
बरं वाटतं? किती दिवस प्लॅनिंग केले होते मैदानामध्ये यायचे?
महिनाभर चालू होती बरोबर.
महिनाभर.
महिनाभर. तर आज कुठलं कुठलं बैला घेऊन आलेत?
मारतो.
मार्तंड आणि पचपन.
ओके, तुझा आवडता बैल कुठला आहे?
मार्तंड.
मारतंग का? कसा पलतं?
बारा.
भारी. नमस्कार काका, तुमचं नाव तुमचं नाव सांगा ना आम्हाला आणि बैलांचे नाव सांगा ना तुमच्या.
नमस्कार. मैदूत चौधरी. एक फायर एक पुष्पा.
फायर आणि पुष्पा कोणाच्या नावाने गाडी पळत आहे?
आता ते कोण आहे नावान बोलायचं? स्वतःच्या.
स्वतःच्या. तरी खरेदी वगैरे कुठं केली तुम्ही?
मसा.
मशावरून. तर फायर आणि पुष्पा कुठल्या साईडची पळत आहे?
एक एक डा आपले उजव्या बाजूला.
उजव्या बाजूने आणि एक डावीने.
डाव्याने.
तर आता किती शर्ती झाल्या सीझनला?
झाले चार.
चार झाल्यात. तर किती गुलाल घेतला?
चार.
चारही. तर आजचा मग हरिग्रामच्या अड्ड्याला आल्यात, कसं काय नियोजन वगैरे काय?
आता जोडावर आहे.
ओके, जोड जमून आहे.
जोड जमून.
खूप सारे शुभेच्छा आपल्या चॅनल करून.
शुभेच्छा.
लाज ना कर, लाज कला. हे बघा मित्रांनो आलेली सर्व आता तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हो चला आपण पुढे पण आपल्याला आता बैला बघायला भेटतील. आता बघू कुठली कुठली बैला आल्यात.
हे बघा आता इथं बारीकसंच वासरू आणले बघू बघू मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकतात तुम्ही मनीष पाटील मनीष पा मनीष पाटील यांचा कालीच पाहू शकतात तुम्ही आज मैदानामध्ये आलेला आणि स्वतः मनीष पाटील देखील आलेले आहेत पाहू शकतात. मित्रांनो हरिग्राम गावाची ओळख सर्जा पाहू शकतात आज मैदानासाठी आलेला, घरच्या मैदानावरती आलेला आहे पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा समोर तुम्हाला दिसत असेल नंदी, तर दोन नंदी आहेत. आता बघू बैलांची नावं सांगा ना आम्हाला. याचं नाव काय मित्रांनो? याचं नाव समोर दिसत असेल त्याचं नाव आहे भुंग्या आहे आणि याचं नाव आहे हरण्या. दादा कुठनं आले तुम्ही? धुंद्रावरून. तर हरण्या आणि भुंग्या कोणाच्या नावाने बोलत आहे? मित्रांनो बघा धुंद्र्यावरून दोन नंदी आल्यात, तर आपल्याला माहिती भेटलेली आहे भुंग्या आणि हरण्या आले. तर आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा असतील त्यांना. हे बघा आवाज पण देतो बघा, हंबारतोय बघा, सज्ज आहे मैदानासाठी बघू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा समोर तुम्हाला दिसत असेल रेडगर गावातून पण नंदी आले पाहू शकतात. जगदीश भोपे यांची मित्रांनो बकरी आले पाहू शकतात. मित्रांनो या बैलाचं नाव बकरी ठेवलंय बघू शकतात तुम्ही. आताच आपण कव्हर केलेलं आहे व्हिडिओमध्ये. चला आता नेक्स्ट बैल दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा समोर दिसत असेल तुम्हाला आपल्या गावामध्ये शर्ती आहेत, तर दोन नंदी आले आहेत पाहू शकतात. मैबे याचं नाव आहे, भंगारपाड्यावरून आलेलं आहे बघू शकतात तुम्ही. बघा आवाज पण आवाज देखील देत आहे बघा. आणि याचा बघा इथे पण पाहू शकतात नंदी आहे. याचं नाव काय दादा? तुफान. मित्रांनो बघा नाव, मित्रांनो बैलाचं नाव आहे तुफान, भंगारपाड्यावरून आल्या. बघूया आजच्या मैदानासाठी कशा प्रकारे कामगिरी करताय. आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा.
मित्रांनो बघा समोर दिसत असेल तुम्हाला हरिग्राम गावातून एक नंदी आलाय, पाहू शकतात. भुंगा आलाय, भुंगाला पाहू शकता तुम्ही. इकडे बघा मित्रांनो सरपंच आहे आणि तिकडे राणा आहे. आणि इकडे इथे बघा पाहू शकता तुम्ही अरुणदादा पाटील देखील आलेले आहेत, पाहू शकता.
दोन बैल नवीन खरेदी आहेत बरं.
दादा आज
तो राईट तो एक, आता तो दुसरा एक आहे तिकडे पलीकडे आहे.
ओके. मित्रांनो मित्रांनो बघा टोटली दादांनी माहिती दिलेली आहे आपल्याला की दादांनी आज या सहा बैला मित्रांनो टोटल घेऊन आले आहेत. बघा समोर तुम्हाला दिसत असेल भुंगा सरपंच आहे आणि इकडे राणा. आता पुढे देखील आपल्याला माहिती भेटेल. चला
तो गावठी बटणे आहे,
चला मित्रांनो बघा इथेशी गावठी खरेदी पाहू शकता तुम्ही.
आताच गट घाटावरची गटपास करून आले आता.
बाटणे आहे
आता झालेलं आहे.
बघा,
ही दुई दोरी.
ही जोडी मित्रांनो बघा एकाच मापाचे बैल आहेत दोन्ही पण पाहू शकता तुम्ही. आणि आजचं नाव काय दादा?
हे नाव सांग रे याचं.
महाकाल. मित्रांनो बघा महाकाल देखील आलेले आहेत बघा. आणि अड्ड्या मित्रांनो
तिकडे
पळायला का आता आलेली सर्व आपले युट्यूब फॅमिली पाहू शकतात बसलेले निवांतपणे. हे बघा हे बघा काका देखील आलेत. काका आज कुठला बैल आणले? हरण्या. म्हणजे
आर्मी आणि बटण्या.
हे बघा काकांची बैला हरण्या आणि बाटण्या, गावठी बैला घेतल्यात मामाने. अरे इकडे शिव ना रे. मित्रांनो का शव शिव आलाय बघू शकतात तुम्ही. मित्रांनो गाड्या मी समोर दिसत असेल नंदी, दोनरे गावातील नंदी आहेत बघू शकतात तुम्ही. तीन नंदी घेऊन आले टोटल, बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघा केवले गावावरून बघा बघू शकता तुम्ही नंदी आलेला, शिव आलाय बघू शकतात तुम्ही. आणि इकडे बघू शकतात आणखीन एक नंदी, याचं नाव काय भाई? मित्रांनो बघा याचं नाव उमे आहे. आणि इकडे शेठ देखील आले आहेत बघू शकतात तुम्ही. शेठ नमस्कार, तुमचं नाव सांगा ना आम्हाला.
नमस्कार. प्रकाश शेळके.
आज तुम्ही मैदानासाठी आलेले आहेत तर कुठला कुठला बैल घेऊन आलेत?
सोन्या सोन्या उम्या आहे,
ओके,
एस के.
तर कसं काय नियोजन आहे आजच्या मैदानाचा?
बघू आता गाड्या जमतील तसं.
ओके, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो बघा केवाले गावावरून चालत बघा. मित्रांनो बघा, एक्का चाललाय. हे बघा समोर दिसत असेल मित्रांनो नंदी. मित्रांनो बघा अं, समोर नंदी दिसेल, याचं नाव आहे शक्ती ना.
शंभू शंभू
मित्रांनो याचं नाव आहे शंभू आणि त्याचं नाव ब्लॅकवाल्याचं नाव आहे शक्ती. आणि इकडे आलेले सर्व मित्र परिवार बघू शकतात. दादा कुठून आले तुम्ही?
खिडूकपाडा.
खिडूकपाडा. अं, दादा शंभू आणि शक्ती कोणाच्या नावाने बोला ते?
शंभू आई गावदेवी प्रसन्न खिडूकपाडा या नावाने पळते आणि शक्तीचा नाव.
ओके, तर आजचं कसं काय नियोजन आहे मैदानाचं?
आजचं नियोजन आम्ही केलं.